बहीण गण भावायांड, दोन्ही चालले ग देवला. गजऱ्या माझी नाचून ग बाई, बहीण साजती ग भावाला. विनंती गरम बाबाय माझी, बहीण साजती ग भावाला. कस काय
इकडे सर, इकडे सर, इकडे सर, दिसत नाही तुम्हाला.
त्या? अरे हे येते आणि हे येते म्हटलं, नाही दिसली नाही तुला.
दिसतंय दिसतंय आता. हम्म.
आता का गाणं म्हणायला लागलं ना, हे तुला लावलं ना, हे बरोबर दिसून होता सर.
हम्म. बोल चल दुसरं.
पंढर गणा ते गाणं अरे माझे विसरले आता, लय जसं गाणं सोडून दिलेले तुम्ही. तो तिला वाटतं लय म्हणा बाईनी, पण ती विसरलेले तर सारी गाणी.
कोणतं म्हणती म्हण लवकर पटकन चल.
आता
गळ्या बांधून या दोर होऊ दे.
गळ्या बांधून या दोर, गळ्या बांधून या दोर, हो दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर. जने म्हणे ओ विठ्ठला, जने म्हणे ओ विठ्ठला, जीवन मी तुझी तुला, जीवन मी तुझी तुला. अग शब्द केले जोडाजुडी, विठ्ठल पायी घालू बिडी, विठ्ठल पायी घालू बिडी. गळ्या बांधून या दोर, गळ्या बांधून या दोर, हो दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर. त्याचं पण टेप केल्या. आता कंटाळा नाही तुम्ही. कोण आलं का बघतो.
आई माझी मायेचा सागर. हं. आई माझी मायेचा सागर.
आईची आई माझ्या मायाचं सागर कुठला आहे तो?
हं. आई माझी मायेचा सागर, तिला दिले जीवन आकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, कधी मिळेल.
मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
वा वा वा, एक नंबर, एक नंबर.
नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल. आई देवापाशी मी ग फक्त तुलाच ग मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. दिला तिने जीवन आकार.
वा वा वा, एक नंबर पिल्लू.
मग असं म्हण चल आता पटकन.
ते आता आता गाणे आता मी लई जळायचं नाही काय विसर विसरलेले ना ते.
पदर असा कर ना खाली तो. हे पदर असा कर पदर.
इकडे सरक तू, इकडे सरक, इकडे सरक.
असं का? मला वाटलं तुम्ही ती इकडे सरकता म्हणलं मग.
हम्म, तसा घे झाला, असा घे पुढं. पुढं घे रे तिचा पदर. येडच आहे ते. हे हे करता पुढचा जम्पर झाकून घे तिचं.
हम्म.
जम्पर झाक बाई जम्पराची.
हं.
पुढं घे ना जम्परची बाई अशी.
बरं आहे ना. फोटो काढते काय जम्पर?
हा फोटो काढतोय तुझा. चल म्हण लवकर, चल आता. मी एक म्हटलं, आता तू म्हण चल.
म्हणलं का तू?
म- आता नाही म्हटलं.
यो एक एक एक.
<laughs> आता तू एक म्हण चल. <laughs>
आता कोणतं म्हणा देवाचं?
आ, देवाचा अ, ते पाळणा म्हण, पाळणा. कुठला?
हं.
पहिल्या दिवशी फिल्मी दुनियेत. हा म्हण.
बर, पाळणा म्हणजे त्याला.
पाळ पाळणा हा.
पहिल्या दिवशी जन्माले बाळ, कस सोन्याचे घेती मिडाळ, उजूड पडला तीनही ताळ, राम जन्मले रावणाचा काळ, जीव बाळा जुरे जीव. आणि राम जन्मले रावणाचा काळ, जीव बाळा जुरे जीव. दुसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या प्रीत आनंद मोठा, आले सेनापती तानाजी लुटा, हाती तलवार फिरवी तो पट्टा जुबाळा जुरे जू. आणि हाती तलवार फिरवी तो पट्टा जुबाळा जुरे जू. ती तिचे तीन महिने, तीन तिसरे महिने झाले काय?
हा, तिसरा. हा.
तीन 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 शब्द झाले का?
हा.
चौथ्या दिवशी बोलली तारा अनाथ, चौथ्या दिवशी बोलली बागा, नका करू तुम्ही सयानु दंगा, दसऱ्यात राजाला धावून सांगा, अंगुड्या उभारल्या पाची या रंगा जुबा जुरे जू. आणि गोड्या उभारल्या पाची या रंगा जुबा जुरे जू. आणि पाचव्या चौथीच म्हणले का?
पाचवा.
पाचव्याला म्हणले का?
पा चौथा म्हटली, पाचवा चालू आहे.
पाचवा मग.
हम्म.
पाचव्या दिवशी पाची पेरवण, पुत्र देवाला जात तेरण, सांडले मोती घ्यावं भरून जिवाळा जुरे जू. आणि सांडले मोती घ्यावं भरून जिवाळा जुरे जू. तसता हा हा तू म्हण.
आता बघ, आता मी पाठवा पाळणा म्हणतो. पहिल्या दिवशी फिल्मी दुनियेत जन्माला आले बाळ शाहरुख. पहिल्या दिवशी फिल्मी दुनियेत जन्माला आले बाळ शाहरुख. पाळणा हलवे अशोक सराफ जुबाळा जुरे जू. पाळणा हलवे अशोक सराफ जुबाळा जुरे जू. तिकडून आली हेमा मालिनी बाळाला काजळ लावून गेली. तिकडून आली हेमा मालिनी बाळाला काजळ लावून गेली. सलमाननी आणले डायपर बाळाला जुबाळा जुरे जू. सलमाननी आणले डायपर बाळाला जुबाळा जुरे जू. तिकडून आला ऋतिक रोशन बाळाला मास देऊन गेला. तिकडून आला ऋतिक रोशन बाळाला मास देऊन गेला. म्हणे तू आता क्रिशोश बाळा जुबाळा जुरे जू. म्हणे तू आता किशोरे बाळा जुबाळा जुरे जू.
मी पाण्यात आलं पण कुंकडे पण पोहता येणार लवकर मध्ये पाण्यात आला पण कुंकड्या कुंकड चालला काय तपासच गावचा ना मला तर.
अ, फिल्मी दुनियेचा पाळणा आहे तो.
कुणाचं
फिल्मी फिल्मी फिल्मी.
जात्यावरच म्हणा आता, जाऊ दे, म्हण जात्यावर.
<chuckles> आता जात्यावर म्हण चल.
तू जेव्हा असं करेन तेव्हा ते तेच याच्यामध्ये येत असत. नीट घे पदर खालून. हम्म हम्म म्हणा.
आता काय म्हणायचं दातेवरला?
हा.
हम्म.
काय जात्यावर विसरून गेलेली जातं गंधर्वाई, पण एखादी म्हणते
कशाला म्हणते मग विसरून गेली तर.
लय दिवस झाले गायला पण.
वय झालंय तिचं.
आणि तू वाजीव पण गाणं घ्या ना, ते मी म्हणते ना, घेऊ पण आपल्याला
म्हण ना मग. कोणतं पण म्हण.
गाणं म्हणता म्हणता.
जात्यावरचं.
आया बायानं रोड करू नका कालवा म्हण.
हा आहे बाय हा.
म्हण.
हाया बयानो करू नका कालवा गो, रडत परशुराम पाळणा तुम्ही हलवा गो. माझ्या बाळाचे करू नको हाल, याचे रडून रडून डोळे झाले लाल. आया बयानो करू नका कालवा गो, रडत परशुराम पाळणा तुम्ही हलवा गो. ते म्हणत आता लय दिवस तुझं
याच्यात ते येत असतं कशाला एक सूर धरला की पूर्ण गाणं होसपर्यंत हे करायचं.
काय पूर्ण गाणं झालं ना मग एक एकदा एक गाणं झालं पूर्ण ते.
कुठलं तुला कुठलं येतंय ते म्हण की. असं म्हण, आवाज जरा असा मोठा काढायचा. आया बायांनो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
करू नका कालवा,
आया बायांनो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
करू नका कालवा.
त्याचे झाले तर डोळे लाल. असं म्हण ना.
रडून रडून डोळे झाले लाल.
हा तर त्याचे रडून रडून डोळे झाले लाल.
पुढचा शब्द कोण आहे?
हे भगवान प्रभु मेरे को उठा ले इधर से.
पुढचं काय सांग की. रडून रडून डोळे झाले लाल आणि काय पुढचं काय
घरामध्ये बघितली पाणी.
अरे
त्याचे रडून रडून झाले डोळे लाल. सकाळी घरामध्ये बघितली पाल. बया थया थया नाचायला लागले ग. आणि परशुरामचा पाळणा कोणी हलवा ग.
गाणं झोपायला आयशा भाड्या बाबा.
असं म्हण.
ऐकलं तुझे काका
दोन ऐकायला बसलोय तू म्हण तर खरं.
म्हण ना.
म्हणते ना. आता मला ती चांग जातेवरच म्हणते मी.
हा म्हण म्हण, जात्यावरची म्हण, तुला जाता आणून देतो म्हण. हाय का?
जाता हलत असतं का मग कसं?
हा. पुई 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 पुई.
अरे बाबा.
अबो. ओम क्रीम चामुंडाय बिस्किटाय नमा.
म्हणून चालू झोपाय.
टोच मधले मनुके खायचेत आपल्याला. चल.
सारे जहा से अच्छा, सगळे जण जेवायला बसा, जेवणात मटणाचा रस्सा, सगळे जण वरपून खावा.
सकाळी हागायला, सकाळी त्याला घाडायला जा.
अरे बाबा, असं नाही पाहिलं गाणं स्वच्छ आणि
सोट्या.
मटणाचा रस्ता सगळं.
चला नवीन. सोट्या है तू सोट्या है, सोट्या है तू सोट्या है, सोट्या है तू सोट्या है. हसू नकोस.
झोपण झोपून जाऊन मी तसं नाही.
हा चल म्हण.
गाणं म्हणायचं दिवस दिलं सोडून दुसरं कुंकडं बुद्धी भीती तू.
हम्म, चल म्हण म्हण गाणं म्हण गाणं म्हण की आता.
हा वरती पण ध्यान ते ध्यानात लागले गाणे विसरून टाकले, म्हणजे हसण्यात हसण्यात इकडं तिकडं.
हा काय
तू लिंक तोडू नको ना, लिंक तोडू नको, सगळी लिंक व्यवस्थित म्हण.
हा. ते झालं नाही करतो तुम्ही.
तो आता तू आता म्हटली, तू आता तू आता सोट्याचं गाणं म्हटली तर सोट्याचं गाणं.
बोलायचंच नाही दहा बारा गाणे होसपर्यंत. दहा बारा गाणे होसपर्यंत लिंकच तोडायची नाही. दहा ते बारा गाणे. तू दोन गाणे म्हणले की लगेच
चल आपले लाईव्ह चालू आहे, चल.
मग ते लिंक तुटते.
अगं लाईव्ह चालू आहे तिकडं, तू म्हण, तू गाणं म्हण, मी तुला वाजवतो गिटार खाजवता येत आहे तुझ्यासाठी एवढी मोठी गिटार काढली आम्ही, खाजवता येत त्याला.
आता काय गाय बाय गाय लागायचं गजराबाई नाही ध्यानात तर नाही राहिले एवढे गाणे, पण येते थोडेफार करत नाही.
हा म्हणना कुठला म्हणायचं ते एक तर म्हण का ना.
रे मी तर कुठलं म्हणलं म्हणलं म्हणतो
हा, पाळणा म्हण फिल्मी दुनियाचा चांगला मस्त पैकी.
काय ना म्हण पहिल्या दिवशी
हा हा मी काय ते नको पाळणा.
मग कोणतं स्वतःच्या गाणं का म्हणायचं
हा स्वतःचा पाळणा म्हण
काय
म्हण ना.
जाऊ दे, म्हणायला लागले पहि गाणं पहिल्या दिवशी म्हणते म्हणजे जाऊ दे, काही नाही
नाही तू म्हण पहिला ग.
कोणतंच म्हण नको म्हणतो तुला तुला तो म्हण ना मग येत तर
उभा इटेवरी म्हण, इटेवरी, उभा इटेवरी
हा भक्त कुंडलिकासाठी म्हण म्हण.
भक्ती कुंडलिकासाठी.
भक्त कुंडलिकासाठी,
अगं ध्यानात नाही राहिले का द्रवायला गेली
त्या दिवशी म्हणली नाही का सो- सो- सोनूच्या इथं?
भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी.
ते हे आहे ना कीर्तन आहे ना ते
हा मग म्हण की मग ते
म्हण की मग.
का मला येतं का कीर्तन?
बघितलं आता काय झालं म्हणून दाखवलं आठवण.
आ, तू त्या दिवशी तू सोनूकडे म्हंटली.
अरे नाही ध्यानात राहत अशिक म्हणलेलं.
बरं मी आता नवीन, आजपासून माझं नवीन नाव अशोक. मोहित गेला ना सोट्यामध्ये.
कधी का माझ्या मनाने म्हणते भजनाचं म्हणते.
हा म्हण. हा
हम्म.
गळ्या बांधून या दोर, गळ्या बांधून या दोर, हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, जने म्हणे ओ विठ्ठला, जने म्हणे ओ विठ्ठला, जीवन मी तुझवी तुला, जीवन मी तुझवी तुला. अग शब्द केले जोड जुडी, विठ्ठल पायी घालू बिडी, विठ्ठल पायी घालू बिडी, गळ्या बांधून या दोर, गळ्या बांधून या दोर, हो दरीला पंढरीचा चोर, दरीला पंढरीचा चोर. कस काय
झालं का एवढंच?
म्हणजे गा हे आपला शब्द आहे बोलायचे, एवढंच नाही.
हा चल म्हण भक्त पुंडलिकासाठी ते म्हण चल.
हं?
भक्त पुंडलिकासाठी
आता भक्त कोंडलीसाठी कसं कोंकण म्हणायचं
ते म्हणत नाही येत ना तुला.
नाही, नाही येत.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, आई मलाही दाखवना विठुरायाची पंढरी, आई मलाही दाखवना विठुरायाची पंढरी.
आई मला न दाखवा ना रायाची पंढरी,
तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा झाले पाप सारे नष्ट. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, आई मलाही दाखवना विठुरायाची पंढरी, आई मलाही दाखवना विठुरायाची पंढरी.
आई मला न दाखवा ना राम.
अजून काय ते?
आता काही येतच नाही पण लय गाणे असतील हिच्या, किती गाणी येत होती एवढे ध्यानात नाही राहिली माझं.
बहिणाबाई जनाबाई. मग आता मग
आता जात्यावरचे म्हण, तुला मनाला येईन ते. पण चार चार पाच गाणे होईपर्यंत काहीच बोलायचं नाही.
जात्यावरचं कुठलं तरी एखादं म्हण.
हा म्हण. सूर एकदम सूर.
जात्यावरचं म्हण एखादं छान गाणं.
हा म्हण जात्यावर.
एक एक शब्द असताना एक शब्द.
लेक चालली सासरी चल म्हण गाणं. लेक चाललेली सासरीचे गाणं जात्यावरचं.
लेक चालली बाई सासऱ्या, आईच्या गण डोळ्या पाणी, बाप म्हणी बायले कण ताणी, भाऊ म्हणी बहीण शानी, बाप म्हणी बायले कण ताणी, भाऊ म्हणी बहीण शानी. लेक चालली बाई सासरा, बघतीन माग पुढ, लेक चालली बाई सासऱ्या, बघती न ग माग पुढ, अशी माहे बाहेरला न जाया, जशी सुटली वारे धूळ. अशी माहे बाहेरला न जाया, जशी सुटली वारे धूळ. कस काय?
कस काय दोनच गाणे झालं, कस काय?
अगं म्हणत्याला जीव गोष्ट.
नाही, ध्यानात येईन तसं, ध्यानात येईन तसं बोलायचं.
बरं, हे हंबरून वासराले का चाटती जवा गाय. हा, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तेव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
काय बरं
हंबरून वासराले, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माया रे हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचे माझे आपला होता पणा. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायचे माझे आपला होता पणा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माया रे हंबरून.
गाठलं मी. लय येतो रे तुला भारी माझ्यापेक्षा.
गप्पे तू म्हण.
म्हण आता.
अगं गाजर बाई ध्यानात नाही राहिली आता गाणी. सकाळ उठायचं पळायचं
सोंग करायचं सांग तिला, सोंग.
हा चल, भारुड भारुड कर, भारुड भारुड भारुड.
भारूड.
हम्म.
हा सोंग सोंग कर, सोंग भारुड.
सोंग भारुडाचं. भारूड नाही का म्हणे भारूड.
ओ आत्या, ते आलं तसं आलं.
ना.
काय सांगू आत्या, तुमची ती मोठी जाव जाव जाव, तीच पांढरी पाल नुसतीच खाती, बोक्यावानी झाली. आज तुमच्या गावाकडे तुम्हाला काही भारूड बिरूड नव्हतं का?
अगं त्याच्यात त्याच्यात पाय निघते, पाय निघते, पाय लांबू नको ना.
तुला नव्हतं भारूड बिरूड? आत्या आत्या, तुमची ती मोठी जाव आत्या, पांढरी पाल खाऊन खाऊन झाला बोका त्या, नुसतीच खाती, घरात येऊन टीव्ही बघती. असं ते भारूड, ते भारूड म्हण.
आता काय काय बाप मी म्हणजे काय
म्हण म्हण म्हण. बरं, भारून म्हण ना एखादं असलं तर.
बाबू बोलतोय.
देवीचं गाणं म्हण एखादं. देवीचे गाणे तर येत असते ना तुला?
अगं लई येते ते का बाई, मी म्हणत नाही, आता विसरून गेले. लई माझ्यासारखं आलं तर कोणालाच येत नव्हतं.
हा बरं, ते म्हणते म्हण, माझं कुंकवाचं धनी. चल, माझा कुंकवाचा धनी काय मम्मी ते?
माझा कुंकवाचा धनी मला गेला या सोडून,
नाही तर सुखी आहे मी माझ्या गावाला. हा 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 आता तू
सांग देवी
अरे तसं नाही.
पुण्याला, गावाला नाही हा, पुण्याला.
माझ्या भावाला भावाला.
ऐक ऐक ना, ऐक ऐक.
सांग ना देवी माझ्या भाव.
माझा कुंकवाचा धनी मला सुईला सोडून एकाएकी आली हवा, आज इथला माहेरचा दिवा. अगं चांगलं गाणं आहे, पण ध्यानातच आता काय नुसतं पळायचं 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 जे काय
माहेराचं ते.
काय काय म्हंटले तू?
करून.
माझा कुंकवाचा धनी काय?
कुंकवाचा धनी गेला मला सोडून, एकाएकी आली हवा, आज इथला माहेरचा दिवा.
ऐ, तशी नाही त्याची चाल.
जायची का
<laughs> माझ्या आईची चाल आहे तशी नाही चालत, चुकले तर चालतो.
कशी तुझी तुझ्या
माझा कुंकवाचा धनी मला आला या सोडून, माझा कुंकवाचा धनी मला आला या सोडून, एकाएकी आली हवा, आज विजला सख्याचा दिवा.
आली हवा
असं आहे ते.
असं आहे मायाचं
आणि तू मायाचं
गाणं काय नीट लागलं नाही.
तू गाणं नीट म्हणत आहेस, मी कशी एकदम असे असं समोर त्याला बघून आहे ना आलं पाहिजे.
आता कोण बाप,
<laughs>
आता तू तर हा गाणं म्हणायला लागले की हसतून
बर म्हणा.
हा, चल म्हण. हं, चला आता चांगलं गाणं म्हण, एक एक शेवटचं गाणं.
कोणी?
माणूस आहे <laughs> म्हण की या. हा.
मला नाही ग येत बाया गाणं, तिने माग पाची यावा, अचानक वैरच्यान माग काच्या येत गये लादवा, अचानक वैरच्यान माग काच्या येत गये.
असंच काय असं कॅमेऱ्यामध्ये.
अग अशी ग कशी तू बाई, गाणं येत नाही तरी नुसती वरडती. असं.